जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या ShivShambhu Vlogs YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं आज पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, इथं पावसात आम्ही दादरला आलोय आणि आज करून आम्ही जाणार ग्रँट रोडला. कारण आपल्यासोबत एकनाथ दर रविवारी आपल्याला सहभागी करतो, म्हणजे माझ्यासोबत असतो. तर बाकी विषय आज आम्ही आलो घाटकोपरवरून दादरला, पण घाटकोपरला आज रविवार असल्यामुळे खूपच गर्दी होती, त्यामुळे मला ब्लॉग काढायला भेटला नाही. आता मी इथं दादरला आलोय. दादरवरून आम्ही चर्चगेटची गाडी पकडणार आणि ग्रँट रोडला आणणार आहे. इकडे पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता इथं आम्ही आलो ग्रँट रोडला. आता ग्रँट रोडला इथं उतरलोय. आज मी आपला माईक पण वापरत आहे, तर नक्की माईक कसं चालतंय ते माहीत नाही, अजून मी कनेक्ट केलेलं फक्त आहे. ग्रँट रोडला आलो आहे मी, पाहू शकता ग्रँट रोडचं स्टेशन.
माहिती आहे ना ग्रँट रोड?
पाहू शकता मित्रांनो, ग्रँट रोडला, ग्रँट रोडचं आता मार्केट, अजून मार्केटमध्ये आम्ही आलेलो नाही, पण आम्ही आज जाणार ग्रँट रोडच्या मार्केटमध्ये. पूर्ण तुम्हाला ग्रँट रोडचं मार्केट मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर गाड्यांचा आवाज खूप आहे मित्रांनो, माझा आवाज तुम्हाला पर्यंत कसं आहे तुम्हाला माहित नाही. आपले व्हिडिओ आज खरं म्हटलं तर गाडी बिडी केली एकदम मस्त, हेअर कटिंग करून करून एकदम आलो आज. पाहू शकता इथं मित्रांनो, ग्रँट रोडच्या मार्केटमध्ये आम्ही आलोय. हे ग्रँट रोडचं मार्केट आहे आणि खरं म्हटलं तर आज आम्ही काही खरेदी करणार नाहीये, असंच आलोय तुमच्यासाठी खास करून व्हिडिओ घेऊन आलोय. इकडं पाहू शकता ग्रँट रोडचं चांगलं मार्केट एकदम दिसतंय आपल्याला. तर आणि मी तर पहिल्यांदाच ग्रँट रोडला आलोय, म्हणजे असं ब्लॉगिंगसाठी पहिल्यांदाच ग्रँट रोडला आलोय. याच्या अगोदर मी ग्रँट रोडला आलेलो, लॅपटॉप घ्यायला आलेलो. तर तुम्हाला लॅपटॉपचा आपण ब्लॉगिंग काढला आहे, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता मागच्या याला. आणि इकडे पण तुम्ही पाहू शकता ग्रँट रोडचं मार्केट एकदम सुंदर असं. तर होलसेलमध्ये कसं वगैरे काय भेटते ते अजून माहित नाही, आम्ही तिथल्या दुकानामध्ये गेलेलो नाहीये, पण इथं जाणारच आहे आता. सर्व चेकिंग वगैरे करणार आम्ही, कसं काय तर मटेरियल वगैरे कसं काय ते आम्ही बघणार आहे. आणि तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवतो ग्रँट रोडचं मार्केट. आम्ही इथं ग्रँट रोडला आलोय. हे ग्रँट रोडचं मार्केट आहे. इकडे फुल एकदम मस्त असं मार्केट आहे कपड्यांसाठी. आणि इथं म्हटलं तर कपड्यांसाठी आता आलोय आम्ही, कपड्यांच्या मार्केटमध्ये आलोय. एकनाथ आपल्या टी शर्ट वगैरे घ्यायचे आहे, मला तर काहीच घ्यायचं नाही, कारण की मी इथं फक्त बघण्यासाठी आलोय. नंतर मी असताना मी पण खरेदी करणार आहे. तर इकडं पाहू शकतो इथं टी शर्ट वगैरे लावले, सर्व दुकान वगैरे लावलेले आहेत. तर मी जर तिकडे फोडून येणार आहे फिरून, आणि नंतर तुम्हाला सगळे मार्केट मी दाखवणार आहे. तर आता तुम्ही थोडं मार्केट बघून घ्या. आपल्या एकनाथ टी शर्ट वगैरे घ्यायचे ते टी शर्ट वगैरे घ्यायचे. आधी आम्ही जाणार आहे इलेक्ट्रॉनिक्सच्या मार्केटमध्ये जाणार आहे, आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या मार्केटमधून नंतर आम्ही येणार आहे इकडं टी शर्टच्या मार्केटमध्ये. ते समोरच माझ्या इलेक्ट्रॉनिक्सचं मार्केट आहे, तिकडे मी जाणार आहे. इकडे पाहू शकता मित्र, आम्ही आलो इलेक्ट्रॉनिक्सच्या मार्केटमध्ये ग्रँट रोडला. तर इकडे सर्व आपलं इलेक्ट्रॉनिक्सचं मार्केट आहे आणि इकडं सर्व लोक तर माझ्याकडे तोंडाकडे बघत आहेत, मार्केटमध्ये सेल आज वाटतं म्हणून. तर आपल्या एक म्हटलं अजून एक मोबाईलचं कवर घ्यायचं, तर एक मोबाईलचं कवर घ्यायला आला.
2 in 1 है.
याचा मोबाईल कुठला आहे? तो मोबाईलचा कवर घेतोय.
हाँ, ये वाला है. एक मिनट.
उसको कवर दिखा ना भाई, कैसा कवर दिखा, कवर दाखवतो आपला.
JBL का है यार.
फोन आहे.
100 रुपीज की
इकडे सर्व मार्केट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
फाइनल क्या दोगे मैडम?
आणि
अच्छा है,
दुसरा दिखाव तू.
हमारे पास है ही नहीं. मेरे पास है, तुम्हारे पास नहीं है. जाएगा नहीं जाएगा नहीं.
मागच्या दुकानामध्ये आम्ही मोबाईलचं कवर पाहत होतो, तिथं काय भेटलं नाही कवर. आता इकडे यांच्या काकांकडे आलोय आम्ही आणि इथे कवर दाखवलंय, ट्रान्सपरंट कवर घेतोय. हे भारी आहे मग,
जाड़ा वाला है।
तुला नाही पडेगा ना?
पीला तो कोई भी कवर होता है, इतना जल्दी थोड़ी ना होता है। लेकिन कम पर भी है, टेंशन नहीं, गिर भी ज़्यादा टेंशन नहीं।
दाखव ब्लॅक वाला ना, वो ब्लॅक वाला
ब्लैक भी नहीं।
रबर का ये है, लेकिन ये सिला पड़ता है, पड़ता है, यूज किया है
नहीं भाई, इतना जल्दी ये जाड़ा वाला है, वो तो देखो क्वालिटी तो देखो।
इसका कवर है क्या?
कंपनी का भी पीला पड़ता है इसमें.
Realme 9 5G 5G है।
ठीक आहे, हाँ नाव तर दिसलं पाहिजे ना भाऊ, त्यासाठी तो ट्रान्सपरंट आहे. ऐसा इधर पूरा ब्लॅक रहेगा तो देखो.
नहीं ना भाई,
हाँ मोबाईल भारी वाटते तुला, पाहिजे की तू 100 रुपये. ते पासून त्यांच्याकडे अजून व्हरायटी वगैरे आहेत दुकानात. ते बस आम्ही स्टँड बघतो इथं. स्टँड दाखव, ब्लूटूथचं स्टँड घेतलं. इकडे दुकान एकदम मस्त वगैरे असं दुकान आहे. इकडे तुम्ही सर्व पाहू शकता दुकानामध्ये छोटे छोटे ब्लॉगिंगचे स्टँड वगैरे आहेत. खूप मस्त इथं मित्रांनो दुकान. इथं ग्रँट रोडला मार्केटमध्ये, इलेक्ट्रॉनिकच्या मार्केटमध्ये यांचं शॉप आहे. कितना का दोस्त इसको बोला आप?
750.
शूटिंगसाठी चांगलं आहे रे, शूटिंगसाठी, शूटिंग करण्यासाठी. इथं खूप मित्रांनो मस्त असे ब्लॉगिंगचे व्हिडिओ बनण्यासाठी आहे. हे 750 रुपये बोलतो याचे. इकडे पण अजून भारी भारी तुम्ही पाहू शकता. ये आप सब यूज करते, ये सब यूज करते अभी, हे लय यूज करतात लोक. हे पण ब्लूटूथचं आहे वाटतं.
कसं हे
हे असं फाकतं, फाकवायचं असतं याला असं. ते वापरलं.
230। ओ साहब
हे मार्केट आहे इकडं आणि या मार्केटमध्ये खूप सारे आपल्याला पाहायला मिळतात. कपड्यांचं मार्केट आहे इकडं. वर साईडला तर भारी भारीच मार्केट आहे. हा विचारायचं आहे की जीन्स वगैरे काय
हाँ, 150 150 150 150 150.
हे का नको काय विचार तर घ्यायला लागेल रे फक्त, बाकी काय विषय नाही. तर बघा बुटांचं वगैरे चांगलं एकदम मस्त शॉप आहे. इकडं कपडे आहेत आणि इथं लेडीज कपड्यांचं आहे. परत इकडं घड्याळ वगैरे, बेल्ट, चष्मा, गॉगल आणि मस्त असे इकडं दुकान आहेत. तुम्हाला जर हातावरती टॅटू वगैरे करायचं असेल तर टॅटूचं पण इकडं आहे, टॅटू काढू शकता तुम्ही इकडं. इथं बसा, इथं टॅटू काढण्यासाठी आहे, तुम्ही इथं टॅटू काढू शकता. इकडं सँडल वगैरे लावलेले आहेत. पण आपण जेवढं मी विचार करत होतो की जेवढं इकडं स्वस्त भेटेल तेवढं स्वस्त तर नाहीच आहे. कारण की एक कवर आम्ही घेतलं तर 100 रुपयाला आम्ही पडले, तर घाटकोपर स्टेशनला पण 120 130च्या आसपास पडतं. तर 30 रुपयासाठी आम्ही इथं किती खर्च करून आलो आपण, एवढा खास खर्च नाही केला, फक्त ट्रेनचा खर्च केला.
चैनल वाला उसका बिल
इकडं कपड्यांचे शॉप वगैरे पाहू शकता मस्त. हा तर बघायचं जसं तर मित्रांनो मस्त असे कपडे वगैरे आहेत तिथं. आणि एकनाथ टी शर्ट बघतोय जरा इकडं, मस्त असं कपड्यांचं शॉप आहे. टी शर्ट दिखाव ना जरा असे 2 3. हा
प्लेन प्रिंटेड
प्लेन दिखाव, प्रिंटेड दिखाव. ते जॅकेट मग घ्यायचं, जॅकेट पण भारी. मित्रांनो पाहू शकता इथं आम्ही एका शॉपमध्ये आलोय आणि इथं आम्ही टी शर्ट वगैरे बघतोय. भाऊ टी शर्ट आपल्याला दाखवणार आहेत. इथं पाहू शकता तुम्ही कपड्यांचं छोटंसं शॉप आहे. इथं आता भाऊ अजून आम्ही काय केलं नाही, फक्त तिथं टी शर्ट बघतोय. दुकान होतं किस असतो दुकान हे एवढे किती वाटतात?
किस फुल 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 हाँ बोला ना ये ना यार।
हे मार्केट आहे इकडं, मस्त असं मार्केट आहे. आम्ही फक्त ब्लॉग काढण्यासाठी आलो, काय खरेदी करण्यासाठी नाही आलो. तरी पण एक बघता बघता एक मोबाईलचं कवर आम्ही घेतलंच. आणि इकडं तुम्ही सर्व दुकान वगैरे सर्व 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 पाहू शकता. तुम्हाला मागाशी पण दाखवलेलं मी इकडं मस्त असं मोबाईलचं कवरचं दुकान वगैरे आहे. हा दुसरं नको, नंतर घाटकोपरला जाऊन बघू, तिथं नको काहीच. इकडं जॅकेट वगैरे मस्त असे कपड्याचे दुकान वगैरे आहे. घाटकोपरला जाण्यासाठी आम्ही इथं बसलो मित्रांनो ट्रेनमध्ये. ग्रँट रोडवरून दादरला जाणार आहे. तर काय फोटो काढतो आपण, बॅकमध्ये सगळं दाखवणार आहे मी आता, पाहू शकता. असं एक फोटो काढ ना व्हिडिओ बनवताना.
खूप मस्त मित्रांनो, मी लवकर आलो होतो इथं ग्रँट रोडला, त्यामुळं जास्त मार्केट आम्हाला बघायला भेटलं नाही. आणि माझं असं आलं पाहिजे कॅमेरा मी आलं पाहिजे फोटो, असं जास्त फोटो काढतो.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल चर्चगेटला जाणारी धीमी लोकल आहे. ती लोकल स्थानकावर थांबेल.
इथं पाहू शकता आम्ही आलो आता विक्रोळी स्टेशनला. तुम्ही आता विचार करत असाल आम्ही विक्रोळी का कशाला आलोय, तर ऍक्च्युअली आम्ही चुकून आलो. म्हणजे विक्रोळी आम्ही दादरवरून चढलो, ठाणा फास्ट मध्ये चढलो आणि आलो विक्रोळीला. म्हणजे घाटकोपरला ते ट्रेन थांबलीच नाही, डायरेक्ट आम्ही विक्रोळीला येऊन थांबलो. दादरवरून चढलो आणि ठाणा फास्ट होती त्यामुळे आम्हाला माहितीच नव्हतं. आम्ही चढलो, फक्त चढलो आणि डायरेक्ट बसलो. पण आम्हाला वाटतं घाटकोपरला थांबला, पण घाटकोपरला थांबलीच नाही. आम्ही आलो डायरेक्ट विक्रोळीला. विक्रोळी स्टेशन आम्ही बसलोय पुन्हा घाटकोपरला रिटर्न जाण्यासाठी. मोठा प्रँक झाला आमच्यासोबत, आता काय विषयच नाही. काय काय हे विक्रोळीचं स्टेशन. तर बसा मित्रांनो, फायनली आम्ही आलोय आता मंदिरामध्ये. इथं पाहू शकता घाटकोपर ईस्ट मधील पटेल चौकातलं मंदिर आहे. तर इथं अजून मी आलो असंच मंदिरात देवाच्या पाय पडायला. मंदिरात तर तुम्हाला म्हणजे सर्व देवाचेच पाय पडायला. तर आम्ही दिवसभर खूप फिरलो आणि खूप आम्ही गार्डनला नाही गेलो. आज गार्डनला जायचं होतं पण उशीर झाला. चुकून आम्ही विक्रोळीला गेलो आणि मग तिकडून परत इकडे येताना आता 7 वाजून गेलेले आहेत, 7:15 वाजलेले आहेत. आणि आता फायनली आम्ही इथं मंदिरामध्ये आलो आणि आता घरी जाणार आहे इथून. तर खूप थकलोय पण आज, पाहिजे असा ब्लॉग झाला नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा अजूनपर्यंत केलं असेल तर, आणि भरभरून कमेंट करा आणि कसा ब्लॉग वाटलाय तो सांगा. तिथं पाहू शकता विठ्ठल रुक्मिणी आहेत, त्यांचं दर्शन घेणार मी. इथं दर्शन घेतलंय मी आणि आता मंदिरातून घरी जाणार आहे.
तर मित्रांनो, फायनली देवाचं दर्शन घेतले आणि आता आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहोत. आजचा ब्लॉग इथे संपला. जय जय महाराष्ट्र.